या व्हिडिओतून आपण गणित मंडळ ही संकल्पना समजून घेणार आहोत. गणित मंडळ समजून घेण्यासाठी आपण गणित मंडळ म्हणजे काय ही संकल्पना, गणित मंडळाची रचना, गणित मंडळांनी राबवायचे उपक्रम आणि गणित मंडळाचे महत्त्व या मुद्द्यांमधून आपण गणित मंडळ ही संकल्पना समजून घेऊ. तर गणित मंडळ हे काय आहे? तर तो एक अध्ययनाचा स्रोत आहे, म्हणजेच अध्ययनाचं ते एक साधन आहे. मग तुमच्या मनात असं येईल की अध्ययनाचं साधन तर पुस्तक आहे, गणित मंडळ हा अध्ययनाचा स्रोत कसा होऊ शकतो? तर असं नाही की पाठ्यपुस्तकामधूनच अध्ययन हे होईल, तर अभ्यासानुवर्ती उपक्रमांमधून सुद्धा अध्ययन हे होऊ शकतं आणि गणित मंडळ हा असाच एक अभ्यासानुवर्ती उपक्रम आहे. आणि राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा म्हणजे NCF 2005मध्ये सुद्धा असं सांगितलेलं आहे की गणित अध्यापनाचा मुख्य उद्देश कोणता, तर विद्यार्थ्यांच्या विचारांच्या प्रक्रियेचं गणितीयकरण करणं हा गणित अध्यापनाचा मुख्य उद्देश आहे. मग विद्यार्थ्यांच्या विचारांच्या प्रक्रियेचं गणितीयकरण करणे म्हणजे काय? तर विद्यार्थ्यांचे जे विचार आहेत तर हे त्यांच्यामध्ये उद्गामी विचार, अवगामी विचार, पृथक्करणात्मक विचार, संश्लेषणात्मक विचार, तर्क करणे, समस्या सोडवणे, तर यासारखं त्यांना विचार करता आला पाहिजे हे अपेक्षित आहे. आणि हे सर्व केवळ पाठ्यपुस्तकातून शक्य नाही आणि त्यासाठी गणित मंडळासारखे अभ्यासानुवर्ती उपक्रम हे राबवायचे असतात. हे अतिशय महत्त्वाचं आहे की NCF 2005नुसार गणित अध्यापनाचा मुख्य उद्देश कोणता, तर विद्यार्थ्यांच्या विचारांच्या प्रक्रियेचं गणितीयकरण करणे, तर हे महत्त्वाचं आहे, तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. यावर वस्तुनिष्ठ प्रश्न येऊ शकतो. तर गणित मंडळ म्हणजे काय? तर मंडळाचा अर्थ तुम्हाला माहीत आहे आणि गणित मंडळ म्हणजे हे मुलांनीच मुलांसाठी चालवलेलं असतं. आणि मग हे जरी मुलांचं मंडळ असलं तर याला मार्गदर्शक कोणीतरी लागेलच आणि मग मार्गदर्शन कोण करू शकेल, तर गणित शिक्षक. म्हणून आपल्याला असं म्हणता येईल की गणित मंडळ हे गणित शिक्षकाच्या मार्गदर्शनाखाली मुलांसाठी मुलांनी चालवलेले मुलांचंच मंडळ असतं. आणि मग हे कशासाठी असतं, तर यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये गणितीय दृष्टिकोन निर्माण व्हावा, गणिताबद्दलची अभिरुची निर्माण व्हावी, विद्यार्थी कृतिशील व्हावे, तर ही सगळी अपेक्षा यामध्ये असते. आणि म्हणून आपल्याला असं म्हणता येईल की ज्या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये गणितीय दृष्टिकोन निर्माण होतो, अभिरुची निर्माण होते, विद्यार्थी कृतिशील बनतात, अशा उपक्रमाला गणित मंडळ असं म्हणतात.
आपण हे पाहिलं की NCF 2005ने हे सुचवलेलं आहे की विद्यार्थ्यांची विचार प्रक्रिया आहे तर त्याचं गणितीयकरण झालं पाहिजे आणि विद्यार्थ्यांमध्ये गणिताचे कौशल्य विकसित झाले पाहिजे. तर म्हणून या दोन मुख्य हेतूंनी की तो एक अध्ययनाचा स्रोत आहे आणि अतिरिक्त अभ्यासक्रम उपक्रम आहे, तर या दोन हेतूंनी गणित मंडळ हे चालवायचं असतं. मग गणित मंडळाचे उद्दिष्ट कोणते? तर विद्यार्थ्यांमध्ये गणिताबद्दल व्यापक समज निर्माण करणे. म्हणजे गणित म्हणजे फक्त दिलेलं पाठ्यपुस्तक अभ्यासणं एवढा संकुचित अर्थ गणिताचा नाही आहे, तर अगदी जीवनामधल्या समस्या सोडवण्यापर्यंत गणित किती उपयुक्त आहे, दैनंदिन व्यवहारापासून तर जीवनातल्या समस्या सोडवण्यापर्यंत गणित किती उपयुक्त आहे, तर हा व्यापक समज गणिताबद्दल विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झाला पाहिजे. त्यानंतरचं दुसरं उद्दिष्ट आहे की विद्यार्थ्यांना गणितातील रसग्रहण करण्यास उद्युक्त करणे. रसग्रहण म्हणजे गणितातून विद्यार्थ्यांना आनंद घेता आला पाहिजे, प्रत्येक गोष्टीत त्यांना गणित दिसलं पाहिजे. जीवनातल्या विविध क्षेत्रातील गणिताच्या उपयोगांशी विद्यार्थ्यांचा परिचय करून देणं. कारण दैनंदिन जीवनामध्ये कोणतं गणित आहे, त्याचा गणिताचा उपयोग काय आहे, तर हा जर विद्यार्थ्यांना परिचय करून दिला तरच विद्यार्थ्यांना गणित जवळचं वाटेल, त्यांना त्यामध्ये रुची निर्माण होईल. आणखी एक उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांना स्वयंअध्ययनाची सवय लावणे. विद्यार्थ्यांना आणि असे जे विद्यार्थी असतात की ज्या विद्यार्थ्यांना गणिताबद्दल जास्त आवड नाही, तर त्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा गणित मंडळामुळे आवड निर्माण होईल, तर असे काही उपक्रम राबवून आणि विशेष रुची नसणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा गणिताबद्दल रुची निर्माण होईल, तर यासाठी प्रयत्न गणित मंडळामुळे करता येतात. तर हा एक उद्देश आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांची गणित संपादन क्षमता वाढवण्यास मदत करणे. तर गणितामध्ये आवड निर्माण झाली की स्वाभाविकच गणितामधलं संपादन हे आहे तर ते वाढेल. तर या प्रकारची उद्दिष्ट गणित मंडळाची आहेत. मग मंडळ म्हटलं म्हणजे त्याची रचना येईलच. तर यामध्ये कोण कोण असतं? तर अध्यक्ष, अध्यक्षाचं काम कोणतं? तर मंडळाच्या कार्यक्रमावर नियंत्रण ठेवणं. त्यानंतर उपाध्यक्ष, उपाध्यक्ष म्हटलं म्हणजे की जेव्हा अध्यक्ष अनुपस्थित असतील तर तेव्हा त्यांची कामं पाहणं किंवा त्यांना मदत करणं हे त्याचं काम. त्यानंतर सचिव, यांचं काम कोणतं? तर कार्यक्रम आयोजित करणं, सभासदांना सूचना काढणं, कार्यक्रम पत्रिका तयार करणं, अहवाल तयार करणं, कार्यक्रम व्यवस्थित पार पाडणं, ह्या सगळ्या जबाबदाऱ्या सचिवाच्या असतात. आणि उपसचिवाची जबाबदारी कोणती? तर सचिवाला मदत करणं, सचिव जर उपस्थित नसतील तर त्यांच्या अनुपस्थितीमध्ये कार्यक्रम पार पाडणं, तर या जबाबदाऱ्या असतात. त्यानंतर कोणतंही मंडळ म्हटलं म्हणजे काही पैशांचा हिशोब येतोच, तर मग यासाठी खजिनदार असतो. आणि त्यानंतर प्रसिद्धी अधिकारी, कार्यक्रम जो केला तर तो त्याला प्रसिद्धी मिळाली पाहिजे, वर्तमानपत्रामध्ये त्याची बातमी जायला पाहिजे आणि म्हणून एक प्रसिद्धी अधिकारी. तर या प्रकारे गणित मंडळाची रचना असते. मग यामध्ये विद्यार्थी कोणते घ्यायचे? सभासद विद्यार्थी, तर जे विद्यार्थी स्वेच्छेने येतील त्यांना घ्यायचं. कारण सगळ्यांना जर कंपल्सरी केलं तर एकतर संख्या वाढेल आणि आपल्याला जर गणित मंडळाचे उपक्रम राबवायचे आहेत तर ते लादून चालणार नाही, तर विद्यार्थी स्वेच्छेने आले पाहिजे. आणि मग या मंडळाचं काम कोणाला द्यायचं, कोणत्या गणित शिक्षकांना द्यायचं, तर ज्यांना आवड आहे, जे जास्तीचं काम करायला तयार असतील. कारण आपण पाहिलं की हा अभ्यासेतर उपक्रम आहे आणि म्हणून गणिताची ज्यांना आवड आहे तर अशा शिक्षकांना हे काम द्यावं. आणि वेळ केव्हा ठेवायची, तर हा अभ्यासानुवर्ती कार्यक्रम आहे, तर त्यामुळे शाळेच्या टाईमटेबलमध्ये याची वेळ घेता येणार नाही. तर शाळा भरण्यापूर्वी किंवा शाळा सुटल्यानंतर शनिवारी दुपारी, रविवारी, दिवाळी सुट्टी, उन्हाळी सुट्टी, तर अशामध्ये ह्या मंडळाचं कामकाज केलं पाहिजे. मग गणित मंडळामध्ये कोणकोणते उपक्रम राबवता येतात, तर व्याख्यानांचं आयोजन करायचं. वेगवेगळे तज्ज्ञांना जर आपण बोलवलं आणि त्यांचे व्याख्यानं जर आयोजित केले तर विद्यार्थ्यांना त्यामुळे अधिक माहिती मिळेल. जसं की गणिताचा शोध लावणाऱ्या गणितज्ञांची माहिती दिली तर त्यांनी कोणकोणती ज्ञान साधना केली आहे, आपण किती करू शकतो, तर अशी त्यांना प्रेरणा मिळते. त्यानंतर भित्तीपत्रिका तयार करणे, तर गणित विषयामधल्या वेगवेगळ्या भित्तीपत्रिका तयार करून घ्यायच्या. यामध्ये उदाहरणं सोडवण्याच्या सोप्या पद्धती करता येतील किंवा गणितज्ञांची माहिती देता येईल. त्यानंतर चर्चा घडवून आणणे, की विद्यार्थी जे असतात तर त्यांना काही शंका असतात, मग विद्यार्थ्यांचेच गट करायचे आणि शिक्षकाच्या मार्गदर्शनाखाली चर्चा घडवून आणायच्या. त्यानंतर स्वयंअध्ययन साहित्याचा वापर, तर विद्यार्थ्यांसाठी स्वयंअध्ययन साहित्य उपलब्ध करून द्यायचं की ज्यामुळे ते स्वतः शिकू शकतील. त्यानंतर कौशल्य विकसित होण्यासंबंधित उपक्रम, तर विद्यार्थ्यांना आकडेमोडीचं कौशल्य आलं पाहिजे, आकृत्या काढण्याचं कौशल्य आलं पाहिजे, तर अशी काही कौशल्य शिकण्यासाठी काही उपक्रम राबवता येतात. साहित्याचं प्रदर्शन भरवणं, जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करणं, त्यानंतर गणिताचे कोडे आणि कूटप्रश्न सोडवून घेणं, गणितामधल्या गमती जमती यांचा परिचय करून देणं. आणि काही विद्यार्थी असे असतात की ज्यांना अधिक अभ्यास करण्याची आवड असते, तर पाठ्यक्रमामध्ये जे दिलेलं आहे तर त्यापेक्षा आणखी त्याच्या पुढचा भाग, त्याचा प्रगत भाग विद्यार्थ्यांना शिकवणं, तर यासारखे उपक्रम राबवता येतात. तसंच वेगवेगळे प्रकल्प राबवणे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांकडनं काही तक्ते, प्रतिकृती तयार करून घ्यायच्या. त्यानंतर जे विद्यार्थी गणितामध्ये मागे आहेत, तर गणितातले आवड असणारे विद्यार्थी गणित मंडळात असतात, मग त्यांच्याकडून काही उपक्रम करून आणि त्या अप्रगत विद्यार्थ्यांसाठी काही उपक्रम राबवायचे. तसंच गणिताच्या स्पर्धांचे आयोजन करायचं की ज्याच्यामुळे गणिताची अभिरुची वाढेल. मग यामध्ये प्रश्नमंजुषा घेता येईल, गणिताचं सामान्य ज्ञान स्पर्धा घेता येईल. तर या प्रकारे उपक्रम राबवता येतात. तसंच रेडिओवर, टीव्हीवर काही पाठ असतात, तर ते सुद्धा विद्यार्थ्यांना दाखवता येतील. आणि गणित अध्यापनाच्या साठी जे साहित्य लागतं, तक्ते, प्रतिकृती, तर ते विद्यार्थ्यांकडनं तयार करून घेता येतील. तर या व्यतिरिक्तही अनेक उपक्रम आपण राबवू शकतो की जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये गणिताबद्दल अभिरुची निर्माण होईल, त्यांना प्रेरणा मिळेल आणि ते स्वयंअध्ययनाला प्रवृत्त होतील, त्यांच्यामध्ये गणितीय दृष्टिकोन निर्माण होईल. तर गणित मंडळाचं महत्त्व कोणतं आहे? तर गणिताबद्दल विद्यार्थ्यांमध्ये आवड निर्माण करणं हे उद्देश महत्त्व आहे. तसंच विद्यार्थ्यांना गणित अध्ययनाशी संबंधित विविध उपक्रमांमध्ये व्यस्त ठेवण्यासाठी, विद्यार्थ्यांच्या सक्रिय सहभागास उत्तेजन देण्यासाठी, विद्यार्थ्यांना स्वयंअध्ययनाची सवय लागण्यासाठी, विद्यार्थ्यांचे गणिताचे ज्ञान अद्ययावत राहण्यासाठी, विद्यार्थ्यांनी एकत्र काम करून शिकावं की ज्यामुळे विद्यार्थी हे सहकार्यशील बनतील, सहकार्य शिकतील. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना गणितीय छंद, प्रकल्प, खेळ, चर्चा, संभाषण याची संधी मिळते. बाहेरील तज्ज्ञ शिक्षकांना ऐकण्याची संधी मिळते. अभ्यासपूरक आणि अभ्यासेतर कार्यक्रमांना स्वतंत्र प्रेरणा मिळते आणि त्यामुळे विद्यार्थी भविष्यातील गणितासाठी म्हणजे पुढे उच्च शिक्षणातील गणितासाठी तयार होतात. तसंच विविध कार्यक्रमांमुळे पालक आणि समाजातील इतर सदस्यांना शाळेची परिचित होण्याची संधी मिळते, कारण या कार्यक्रमांना आपण पालकांना बोलवणार असतो, समाजामध्ये की ज्यांच्यामुळे प्रेरणा मिळेल अशा सदस्यांना बोलवत असतो आणि त्यामुळे ही संधी विद्यार्थ्यांना मिळते. आणि आणखी म्हणजे मंडळाचं काम आहे, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या विद्यार्थी घेतात आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना नेतृत्व करण्याची संधी मिळते. आणि नेतृत्व ज्याला करता येतं तर त्याला आपोआपच समस्या निराकरणाची सवय लागते, त्याला एक जबाबदारी घेता येते. त्याच्यामुळे मंडळात काम केल्यामुळे परिश्रम करण्याची सवय लागते, वेगवेगळे कौशल्य विकसित होतात. तर असे अनेक महत्त्व आपल्याला गणित मंडळाचे सांगता येतील. तर या गणित मंडळासारखे अभ्यासेतर उपक्रम राबवून NCFने सांगितल्याप्रमाणे विद्यार्थ्यांच्या विचार प्रक्रियेचे गणितीयकरण गणित मंडळामुळे करता येते आणि म्हणून प्रत्येक शाळेमध्ये गणित मंडळ हे असलेच पाहिजे आणि वेगवेगळे उपक्रम राबवून विद्यार्थ्यांमध्ये विविध गुण विकसित करून आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास हा केला पाहिजे. तर या प्रकारे आपण गणित मंडळ म्हणजे काय हे समजून घेतलं.